ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुडेवाडीचे डॉ.परशराम पाटील महाराष्ट्र राज्य शेतीमूल्य आयोगाचे सदस्य. चंदगड तालुक्यातील गुडेवाडी येथील सुपुत्र आणि प्रख्यात कृषी अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर परशुराम पाटील यांची महाराष्ट्र राज्य शेतीमूल्य आयोगाच्या सदस्यपदी निवड झाली आहे. राज्य शासनाने या नियुक्तीची अधिकृत घोषणा केली असून ग्रामीण भागात आनंदाचं वातावरण आहे. डॉक्टर पाटील यांना कृषी अर्थशास्त्र, अन्न सुरक्षा, बाजार व्यवस्था आणि धोरण निर्मितीचा समृद्ध अनुभव आहे. त्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर संशोधन, लेखन व सल्लागार समित्यांवर कार्य केलं असून शेतकऱ्यांच्या उत्पादनाला न्याय दर, पीक विमा आणि शाश्वत शेती या विषयावर त्यांनी मौल्यवान सूचना दिल्या आहेत. राज्य शासनाने त्यांच्या कार्याचा गौरव करून ही जबाबदारी सोपवली आहे. या नियुक्तीमुळे डॉक्टर पाटील यांचा अनुभव राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी मोलाचा ठरणार असून ग्रामीण भागातून राज्य धोरण निर्मितीत प्रतिनिधित्व मिळाल्याने शेतकरी वर्गात नवी आशा निर्माण झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.